श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, नमस्कार. तुमचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. असेच मामांचे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच ह्या संदेशाला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं असे लिहायला विसरू नका. देव आज तुमच्याशी बोलत आहेत. या आठवड्यात तुम्ही तुमच्या आयुष्यात अद्भुत आणि चमत्कारिक गोष्टी घडण्याची अपेक्षा करू शकता. देव तुम्हाला उपचार, विपुलता, नवीन संधी आणि आशीर्वाद यापूर्वी कधीही न मिळालेली सर्व इच्छा देऊ इच्छित आहेत. जर तुमचा देवांवर विश्वास असेल तर आज हा संदेश देवांना वेळ देऊन पूर्ण ऐका. देव म्हणत आहेत, मी तुला हे शब्द मोठ्याने पूर्णपणे ऐकण्यासाठी सांगत आहे. आज मी प्रेमळ उपचार आणि आशीर्वाद तुला देत आहे. हे प्राप्त करण्यासाठी तू पूर्णपणे पात्र झालेला आहेस. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. तुझे संपूर्ण कुटुंब उपचार आणि आश्चर्यकारक आर्थिक चमत्कार अनुभवले आणि जेव्हा मला त्यांची आवश्यकता असेल तेव्हा ते तेथे असतील. देवांवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा. आज हा संदेश व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्हाला देवांचा आशीर्वाद अनेक पटींनी मिळून जाईल आणि देव पूर्णपणे तुमच्यावर यावर्षी वर्षाव करतील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या तब्येतीची सुधारणा दिसेल. नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध आणि जीवन महोत्सव देव तुमच्या जीवनात आश्चर्यकारक गोष्ट करतील. हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला उत्सव साजरा करण्याचे काम असेल. आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. तुमचे हवामान सुधारेल, उपचार होईल आणि चमत्कार होतील. जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असेल तेव्हा हे सर्व काही घडेल. अगदी अशक्य वाटत असतानाही देव तुमच्यासाठी संधी निर्माण करतील आणि पूर्णपणे देव तुम्हाला आशीर्वाद देतील. आता तुम्ही हा व्हिडिओ पाहत असतानाच प्रेम आणि आनंद तुमच्या आरोग्यासाठी येत आहे. देव तुमच्या नावाने कुटुंब समृद्ध होईल. हे मिळवण्यासाठी आत्ताच कमेंट करा, देव माझा पाठीराखा. देव म्हणतात, मी पूर्णपणे तुझ्यावर माझा आशीर्वाद आहे, तुझ्यावर माझी कृपा आहे.
भरपूर आनंद मिळेल आणि पैसा आणि आरोग्य तुझ्या कल्पनेतून तुझ्या बँक खात्यात येईल. तुझी सर्व बिले भरली जातील. वेळेवर मोबदला मिळावा म्हणून प्रेमळ भक्ता माझी पूजा करत आहेस आणि माझे मार्गदर्शन आणि संरक्षण मागत आहेस. तुझे पूर्णत्व जीवन मी सुधारवणार आहे. त्याकरिता हा संदेश तुझ्या पुढे मी आणलो आहे. मी तुला प्रत्येक हानीपासून वाचवण्यासाठी आज तुझ्या समोर आलो आहे. मी तुझ्या जीवनावर पूर्णपणे आनंदी आहे. मी तुला पूर्णपणे आता आनंद देणार आहे. अभावातून विपुलतेकडे तुला मी आता नेत आहे. चमत्कार, विजय आणि यशांनी भरलेल्या एक अद्भुत हंगामासाठी सज्ज राहा. माझ्याकडे ये. तुझ्या जीवनासाठी एक विशेष योजना आहे जी चांगली आहे, सुखदायक आणि परिपूर्ण पूर्ण. ते तुला भविष्यासाठी आशा देईल. ती तुला एक तारा देईल. तुला आता पूर्णपणे तुझ्या मनापेक्षा जास्त मिळेल. देवांवरती विश्वास ठेवा आणि आजचा हा देवांचा संदेश वेळ काढू नका. देवांनी तुमच्यासाठी हा संदेश तुमच्यासमोर आणलेला आहे. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या नावाचा आता प्रत्यक्ष गौरव होईल. तुम्हाला पूर्णपणे चांगले आरोग्य मिळेल. विश्वास ठेव आणि समजून घे की जेव्हा जेव्हा तुला अडचण येत असते तेव्हा मी तुझ्या सोबत असतो. आता चमत्कार आणि यश मिळवून देण्यासाठी मी तुझ्या तुझ्या वतीने परिश्रमपूर्वक काम करत आहे आणि रस्त्यावरची गोष्ट पूर्णपणे लक्षात ठेव. तुला आता पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. चिंता करू नको, मी तुझ्या आयुष्यात आश्चर्यकारक घटना घडवून देईल. तुझ्यासाठी रोमांचक गोष्टी येत आहेत. हे तुझ्या स्वप्नांचे काम आहे. आनंदी वैवाहिक जीवन किंवा पहिल्यासारखे यश मिळव शक्ती आहे. पुढच्या 3 दिवसात तुला पूर्णत्व आनंद मिळून जाईल. देव म्हणतात, महान बदलाचा काळ असेल. तुला चमत्कार दिसेल, आशीर्वाद आणि यश जे तुला दाखवतील की माझे तुझ्यावर किती प्रेम आहे. माझे तुझ्यावर प्रेम आहे असे टाईप कर आणि त्यांच्यासोबत हा व्हिडिओ पूर्णपणे देवांवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसोबत पूर्णपणे हा संदेश शेअर कर. देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, तुझे आयुष्य पूर्णपणे बदलण्याकरिता या संदेशाद्वारे मी तुझ्यासमोर आलो आहे. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. आज दुर्लक्ष करशील तर पूर्ण वर्ष रडशील.
तुझ्या आयुष्याच्या या नवीन टप्प्यात प्रवेश करीत आहे. जाणून घेण्यासारख्या चांगल्या गोष्टी विपुल प्रमाणात मिळतील. तुला यशानंतर यश, विजयानंतर विजय आणि यशानंतर यश मिळेल. तू भरावून गेलेल्या त्या भावनांकडे जाल. तुला समाधान वाटू लागेल. तुझे जीवन पूर्णपणे आनंदी होईल आणि तुझे नशीब आणि सौभाग्य अनुभवण्यास सुरुवात होईल. तुझ्यापैकी बरेच जण यावेळी तणाव आणि निद्रानाशाच्या रात्री संघर्ष करत आहेत. तुझा तणाव दूर करण्यासाठी आणि तुझा भ्रम समजून घेण्यासाठी मी येथे आहे. तुझ्या निद्रानाश रात्री बदलण्यासाठी मी इथे आहे. शांत झोपेसह मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला यश, विपुलता आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देईन. तुला फक्त तुझ्यासाठी प्रकल्पावर विश्वास ठेवायचा आहे आणि मी तुला कधीही सोडणार नाही. मी तुला पूर्णपणे सांगून टाकतो, येणारे आठवडे आश्चर्यकारक असतील. पूर्णपणे चमत्कार आणि रोमांचक बातम्या, महत्त्वपूर्ण यश, आणखी आशीर्वादांनी आशीर्वादित. तुझ्यासाठी आणि तुझ्या परिवारांसाठी चांगल्या गोष्टी घडून येतील. तुझे जीवन सुधारत राहील आणि तुझे कार्य आणि प्रेम जीवन पुन्हा एकदा भरभराट होईल. जर तुझा विश्वास असेल तर आत्ताच होय असं टाईप कर. देव म्हणतात, तुझ्या जीवनासाठी पूर्णपणे माझ्याकडे योजना आहेत. मी तुला आता ती योजना देऊ शकत आहे. देव म्हणतात, तुझ्या जीवनात स्वातंत्र्य आणि यशाची ठिणगी टाकतील. तू स्वतः करू शकत नाही अशा गोष्टी तू सर्वांना करून दाखवशील. हे चमत्कार नैसर्गिक आणि अलौकिकपणे घडतील. मी जाहीर करतो की देव तुझ्या आयुष्यात काहीतरी अविश्वसनीय करणार आहे. तू पूर्णपणे अग्रभागी असतील तळापासून तू पूर्णपणे आता पूर्णपणे तुझ्या आयुष्यावर, जीवनावर तू ध्यान देऊन असतील. देव म्हणतात, आशीर्वाद फक्त माझ्याकडे तुझ्याकडे आता येतात. मी तुला ते वचन देतो की कोणीही तुला पूर्णपणे दुखी आता करू शकणार नाही. तुझ्या आयुष्यात आता पूर्णपणे पूर्णपणे तुमचे आयुष्य आता आनंदी होणार आहे. प्रेमळ भक्तांनो, पूर्णपणे लक्षात ठेवा, फक्त दिखावा करून लोकांना आनंदित केले जाऊ शकते, परंतु देव फक्त पूर्णपणे आपल्या भक्तांची नियत पाहत असतो. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच असतात ज्यांच्याकडे चांगले विचार, चांगले हेतू आणि गोड वागणूक असते. लोकांची तोंडे बंद ठेवण्यापेक्षा ते बरे आहे की आपले कान बंद करा. कोणीतरी सत्य सांगितले आहे, बोलण्यात वाणीत खूप ताकद आहे. गोड बोलणाऱ्यांची मिरचीही विकली जाते आणि धारदार कडू बोलणाऱ्यांचं मधही विकलं जात नाही.
बंगला बांधले जाईल फक्त चार भिंतीवर, परंतु घर हे बनतं प्रेम, काळजी, स्नेह आणि समजूतदारपणाने. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेल्या आनंदाचे वय फारच लहान, कमी असतं. जीवनात स्वतःचे दोष ऐकणे देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण दररोज स्वतःचे कौतुक ऐकले तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. हिंमत हारू नको. दुःख असेल तर यावर तुला औषध नक्कीच मिळेल. तू जे काही देल ते परत येईल, फक्त तो सन्मान पूर्णपणे तुला मिळून जाईल. निराश होऊ नको, कारण ज्याने तुझं भाग्य लिहिलं आहे तोच या विश्वासातील महान लेखक आहे. तू कितीही स्तुती कर, पण ती खूप विचार करून करावी, कारण अपमान हे पूर्णपणे कर्ज आहे जे संधी मिळाल्यावर व्याजासहित परत करते. तू मागे जाऊन तुझा भूतकाळ सुधारू शकत नाहीस, पण आज चांगले काम करून तू तुझे भविष्य नक्की सुधारू शकतोस. त्यामुळे या क्षणीच संघर्ष कर. ज्यांना तुझा हेवा वाटतो त्यांच्या मागे पडू नको, कारण हेच लोक आहेत ज्यांनी तू त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे जे मान्य केले आहे. या पाच गोष्टी लगेच सोड, आयुष्यात खूप आनंदी राहशील. आज मी तुला त्या पाच गोष्टी महत्त्वाच्या सांगणार आहोत, त्यामुळे लक्ष देऊन त्या पाच गोष्टी ऐक. प्रथम गोष्ट आहे प्रत्येकाला संतुष्ट करणे. दुसरी गोष्ट आहे इतरांकडून अधिक अपेक्षा करणे. आणि तिसरी गोष्ट आहे भूतकाळ जीवन जगणे. आणि चौथी स्वतःला कोणापेक्षा कमी समजणे. पाचवी खूप विचार करत राहणे. या पाच गोष्टी पूर्णपणे नष्ट करून टाक, आयुष्यात तुला काहीही कमी पडणार नाही. ज्याप्रमाणे वारा एका दिशेने वाहत नाही, ते वेळोवेळी बदलत असते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब देखील वेळोवेळी बदलत असते. म्हणूनच वेळ वाईट असेल तर काळजी करू नको, फक्त योग्य वेळेची वाट पहा, कारण वेळ नक्कीच बदलेल. लक्षात ठेवा, वाईट लोकांना समजावून सांगून सुधारले असते तर बासरी वाजवणारा श्रीकृष्ण ने महाभारत कधीच घडू दिले नसते. वरील तो देव तुम्हाला जेवढी वाट पाहायला लावत आहे, परंतु जेव्हा वेळ येईल तेव्हा तो इतके देईल की तुम्ही सांभाळू शकणार नाही. तुम्हाला देवांवरती विश्वास असेल तर हा संदेश काही मिनिट, काही वेळ देऊन ऐकाच. तुमच्या आयुष्यावर कधीही नाराज होऊ नका, कारण तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे स्वप्न पाहणारे बरेच लोक आहेत. तुम्ही कोणत्याही अयशस्वी व्यक्तीला विचाराल की तुम्ही यशस्वी का नाही आहात, तेव्हा तुम्हाला दोन कारणे ऐकायला मिळतील. एक म्हणजे माझे नशीब खराब आहे आणि दुसरे म्हणजे माझ्याकडे पूर्ण तो वेळ नव्हता.
जर तुमचा विश्वासघात केला असेल तर त्याला धन्यवाद म्हणा, कारण हीच माणसे नेहमी शिकवतात की विश्वास नीट विचार करूनच ठेवावा. म्हणून स्वतःवर जास्त विश्वास ठेवा. तुमच्या आत काहीतरी आहे जे प्रत्येक अडथळ्यांपेक्षा मोठे आहे. देवांनी सर्व चांगले गुण तुमच्यात दिले आहेत. कधी कधी काळ बदलून मित्र शत्रू होतात आणि शत्रूही मित्र होतात, कारण स्वार्थ खूप मोठा असतो. ज्या प्रकारे मजबूत चांदणाचे झाड हे त्याच्या सुगंधासाठी जगभर ओळखले जाते, पण हे जग अनेकदा विसरते की जगातील सर्वात विषारी साप त्या चंदनाच्या झाडावर राहत असते. म्हणूनच बाहेरून आतून खूप गोड बोलणारी व्यक्तीच्या आत शत्रुत्वाची भावना देखील असू शकते. म्हणूनच एखाद्यावर विचार केल्यानंतर विश्वास ठेवा. सोने बनवण्याचे असेल तर त्याला आगीत जावे लागते, जेव्हा त्याला काही फरक पडत नाही. त्याचप्रमाणे यशस्वी व्यक्ती होण्यासाठी तुम्हाला अत्यंत कठीण वाईट परिस्थितीतून जावे लागेल. कोण काय करते, कसं करते, इतके या सगळ्यांपासून जमेल तितके दूर राहा, तेव्हा शक्य तितके आनंदी राहू शकाल. वेळ नक्की येते, पण ती योग्य वेळ येण्याची वाट पहा. म्हणूनच लक्षात ठेवा, जे लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत ते लोक पूर्णपणे तुम्हाला खाली पाडण्यासाठी तेवढे प्रयत्न मात्र करू शकतात. मूर्ख लोकांशी कधीही बोलू नका. मूर्ख लोकांशी वाद घालण्यास नुकसान तुमचेच होईल. अशा लोकांशी वाद घालणे केवळ तुमची लायकी कमी करणे आहे. त्यामुळे मूर्ख लोकांपासून शक्यतो दूर राहा. जिथं त्यांचं नावाचे अन्न उरलं आहे, वेळ त्याला स्वतःकडे बोलावते. कोणी कोणाच्या हक्काचं खातं नाही. माणसाचे फक्त दोनच गोष्टींशी नाते आहे, म्हणजे पहिले स्वतःचा गैरसमज आणि दुसरे मानवी मन. पूर्णपणे मार्ग. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःचा मार्ग निवडा, कारण तुम्हाला स्वतःचा मार्ग तुम्ही निवडल्याशिवाय पुढे जाऊ शकणार नाही. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देव तुमच्याशी पूर्णत्व प्रेम करतात. देव तुम्हाला पूर्णपणे आपलं मानतात, म्हणून देवांनी तुम्हाला हा संदेश ऐकण्यासाठी निवडले आहे. मनापेक्षा चांगली सुपीक अशी जागा नाही, कारण तिथे कोणतीही गोष्ट वाढतच जाते, पण ते विचार असतोच, दोष असो, प्रेम असो. इतिहास साक्षी आहे, ज्या व्यक्तीची बरोबरी कोणीच करू शकत नाही त्याचे हे जग बदनामी करायला पुढे मागे पाहत नाही. रागाचा थेट अर्थ असा आहे की दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणे.
आपल्याच माणसांकडून सतत पुन्हा पुन्हा अपमान, तिरस्कार मिळत असेल तर तिथून त्यांना सोडून देणे हा तुमचा त्यावेळी सर्वोत्तम निवडलेला पर्याय आहे. माणसाचे जीवन फक्त त्याच्या कर्मावर चालते. जसे त्याचे कृत्य असते तसे त्याचे आयुष्य असते. जे काही केले आहे ते समोर येईल, कारण कृत्य कोणत्याही दर्जाचे नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे. कधी हसवतो तर कधी रडवतो, पण जो आयुष्याच्या गर्दीत आनंदी राहतो तो खरा समाधानी असतो. जीवनात हरल्यानंतर जिंकण्याची मजा काही वेगळी असते. चांगले होण्यासाठी कोणाचीही नकल करण्याची गरज नाही. स्वतः इतके चांगले हो की लोक तुझी कॉपी करू लागतील. प्रेमळ भक्ता, चिंता, काळजी, दुःख आता सर्व काही नष्ट कर. सर्वोत्तम आता तू माझ्यावर विश्वास ठेव. ज्या दिवशी तू स्वतः तुझ्या हसण्याचे मालक होशील त्यानंतर तुला कोणीही रडू शकणार नाही. कोणी तुझ्याकडे काही मागितलं तर त्याला ते नक्की दे, कारण देवाने तुला मागणाऱ्यांमध्ये नाही तर देणाऱ्यांमध्ये ठेवलं आहे. लक्षात ठेव, चांगला काळ पाहण्यासाठी वाईट वेळेला सामोरे जावे लागते. सर्वांची सेवा कर, पण अपेक्षा कोणापासून ठेवू नको, कारण सेवेची खरी किंमत फक्त मामा देत असतात. नेहमी तुझी नजर तुला काय नको आहे याकडे ठेव, तुझ्या स्वतःकडे नाही. अन्न आणि पाणी पेक्षा मोठा दानधर्म नाही. आई वडिलांपेक्षा मोठा देव कोणी नाही. आयुष्य सर्वात मोठे आहे. गुरुमंत्र असा आहे की तुम्ही तुमचे रहस्य कोणालाही सांगू नका. गरजेपेक्षा जास्त अनेक ठिकाणी बोलू नका आणि त्याचप्रमाणे गरजेपेक्षा जास्त आदर आणि वेळ दिल्यावर लोक तुमचा आदर करूनच सोडतात. ते तुम्हाला कमी दर्जाचे समजत असतात. त्यामुळे जास्त कुणाला पूर्णपणे आदर देत बसू नका. छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न कर, कारण शेतकऱ्याला डोंगरापासून नाही तर छोट्या दगडांपासूनच धोका असतो. तुमच्या चुका मान्य केल्याशिवाय तुम्ही कधीही चांगली व्यक्ती बनू शकणार नाही. देणे सुरू कर आणि सर्व काही येणे सुरू होईल. सन्मान आणि संपत्ती. अहंकारात बुडलेल्या माणसाला स्वतःच्या चुका दिसत नाहीत आणि इतरांचे चांगुलपणही दिसत नाही. जीवनात तुम्ही जितक्या कठीण प्रसंगांना सामोरे जाल तितके तुम्ही मजबूत व्हाल, तेव्हाच आयुष्य खूप सोपे होऊन जाईल. हा जीवनाचा नियम आहे. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला लढून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन मिळतो.
जे आपल्याला फसवतो त्याच्यासारखा दुसरा शत्रू नाही आणि जो आपल्याला वाईट गोष्टी आपल्या तोंडावर सांगतो त्याच्यापेक्षा मोठा मित्र नाही. स्पष्टपणे बोलणारा व्यक्ती वर विश्वास ठेवल्यास विश्वासघात कधीच होत नाही. तुम्ही तुमचे कर्तव्य पूर्ण करेपर्यंत समस्यांसाठी तुम्ही इतरांना जबाबदार धराल. तुम्ही तुमच्या समस्या आणि अडचणी कधीच मिटवू शकत नाही, त्यामुळे इतरांना जबाबदार धरू नका. आयुष्यात ज्या चुका तुम्ही करत असतात त्या स्वतः तुम्ही करत असतात. शक्य तितके एक आणि शक्य तितके कमी बोल. म्हणून कदाचित देवाने तुम्हाला दोन कान आणि दोन आणि तोंड एक दिले आहे. चेहऱ्यावर हसू आणून तुझ्या आयुष्यातील समस्या कोणाशीही शेअर करू नको, कारण 80% लोकांना त्यांची पर्वा नसते आणि बाकीचे 20% लोक तुझ्या आयुष्यात खूप समस्या आहेत यावर ते खुश आनंदी असतात. त्यामुळे इतरांकडे लक्ष देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्णपणे देवांवरती विश्वास ठेवायचा आहे, कारण आयुष्यात इतर कोणी तुमचं असू अगर नसू, मात्र देव तुमचाच आहे. तुम्ही पूर्णत्व देवांवरती विश्वास ठेवा, देव तुम्हाला कधीही धोका देणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, तुला जीवनाचे मूल्य कळाले असेल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर. मला ठाऊक आहे की तुझ्या आयुष्यात तू खूप दुःखी झाला आहेस, खूप रडला आहेस, खूप चिंतांनी तुला घेरलं आहे, मला संपूर्ण ठाऊक आहे. मात्र या क्षणी चिंता करणं थांबव आणि पूर्णपणे माझ्यावरती लक्ष केंद्रित कर. मी इथे तुझ्या समोर तुझे आयुष्य सांगण्याकरिता आलेलो आहे, त्यामुळे मला पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. मित्रांनो, देवांवरती विश्वास ठेवल्यास देव प्रत्येक व्यक्तीला आनंदी करतो, म्हणून देवांवरती जास्त विश्वास ठेवा, कारण प्रत्येक व्यक्ती कशी आहे हे सांगता येत नाही. मात्र देवांवर जो विश्वास ठेवतो तो पूर्णत्व देवाचा असतो. दुःख, संकटे हे सर्व काही येतात आणि जात असतात, फक्त तुम्हाला तुमचा प्रामाणिकपणा कधीही सोडायचं नाही. देव म्हणत आहेत, सुखाचे दिवस आता नक्की येणार, फक्त हा संदेश वेळ काढून ऐक. तू एकट्यात माझा हा संदेश वेळ काढून ऐकशील तर मी सांगू इच्छितो, तुझे जीवन आनंदाने भरून जाईल. देव म्हणतात, मी तुझा आहे, मी तुला कधीही धोका देणारा देव नाही.
तुला खूप प्रत्येकाने दुःख दिलं असेल, खूप जणांनी तुला रडवलं असेल, मात्र आता त्यांचा विचार करण्यात वेळ घालवू नको. तू आता पूर्णत्व तुझं आयुष्य बदलण्यासाठी वेळ दे, नक्की तू यशस्वी होऊन जाशील. प्रेमळ भक्तांनो, आज तुमच्यासाठी देवांचा खास संदेश तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. हा संदेश दुर्लक्ष करण्याची तुमची सर्वात मोठी चूक असणार आहे, त्यामुळे याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. देव आज स्वतः तुमच्या समोर येऊन तुम्हाला हा संदेश देत आहेत. देव म्हणतात, मला तुमच्या हृदयावर भार टाकणारे सर्व चिंता, तुमच्या मनावर ढगासारखे जमा झालेल्या चिंता, काळजी आणि डोळ्यातून गाळावर आलेले तुझे ओझे माझ्यावर टाक. मी ते वाहण्याचे सामर्थ्य देईन. माझ्या दैवी शक्तीवर विश्वास असेल तर माझ्या चरणी तुझ्या सर्व चिंता सोड. तू कधीही एकटा नसतास हे लक्षात ठेव. या ज्ञानात शांतता मिळव, कारण मी नेहमी तुझ्या पाठीशी फिरत असतो. आता चिंता करणं पूर्णपणे थांबव आणि माझ्या या दिव्य संदेशाला पूर्णत्व ऐक. जर तुम्ही सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणत आहे, तुझ्या आत्म्यांच्या मनातील पूर्णपणे कुरकुरांना लक्षपूर्वक ऐक, कारण ते तुझ्यासाठी माझ्या दिव्य योजनेचे प्रतिध्वनी आहे. तुझ्या सभोवतालच्या जगाचा कोलाहल शांत कर आणि तुझे हृदय आतल्या शांततेशी जुळव. तुझ्या शांततेच्या खोळात तुला तुझ्या खऱ्या कॉलिंगची रिंग ऐकू येईल, त्याला स्वीकार, कारण हा मार्ग तुला तुझ्या उद्देशाच्या जवळ नेईल. दयाळूपणा आणि करुणेचा तू प्रकाशमान हो. तुझ्या हृदयातून वाहणाऱ्या प्रेमात जखम भर. गरजूंना मदतीचा हात पुढे कर. अनेक दुःखाच्या, डिप्रेशनच्या ओझ्या खाली दबलेल्या माणसांना तुम्ही ज्यांनी तुम्हाला वेदना दिल्या आहेत त्यांना माफ कर. दयाळूपणाच्या या कृत्यांमध्ये तू माझ्या दैवी कृपेचे एक साधन बनत आहेस, ज्याची तळमळ आयुष्याच्या प्रवासातील मार्गावर आणि वळणांवर नेव्हिगेट करत असताना लक्षात ठेव की माझी वेळ योग्य आहे. योग्य वेळ आल्यानंतर मी तुला सर्व काही देईन. त्यामुळे माझ्या वेळेवरती पूर्णत्व विश्वास ठेव, कारण माझी वेळ ही पूर्णत्व योग्य असते. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, आज मला दुर्लक्ष करू नको. आज मी तुझ्यासोबत हा संदेश शेअर करीत आहे.
त्यामुळे चुकूनही या संदेशाला दुर्लक्ष करू नको. आजचा हा संदेश तू ऐकला असशील तर नक्कीच कमेंटमध्ये टाईप कर, श्री संत सद्गुरू बाळू मामा, मी माझा तुमच्यासाठी पूर्ण वेळ दिला आहे, असं जरूर टाईप कर. तुझ्या आयुष्यात जे दुःख तुला आले आहे, जे संकटे तुला आली आहेत, ते सर्व आता मी दूर करणार आहे. ज्या व्यक्तींनी तुला दुःखी केले आहे, ज्यांनी तुला रडवलं आहे, त्या व्यक्तींना मी आता नक्की शिक्षा देईन. विश्वास ठेव. तू कधीही एकटा नसतास. मी तुझ्या सोबत असतो. तुझ्या पाठीशी माझे आशीर्वाद नक्कीच आहेत. तुला माझ्यावरती विश्वास ठेवणं आता गरजेचं आहे. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे जात राहा. प्रेमळ भक्तांनो, देवांच्या या दिव्य संदेशाकडे आता अजिबात दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला देवांचे सर्व विचार आवडले असतील तर कमेंटमध्ये टाईप करा, होय, आम्हाला देवांचे पूर्ण विचार आवडले आहेत, असं टाईप करा. देवांचा देवी शक्तिशाली संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि तुम्ही ऐकला असेल तर समजून जावा, तुमचे आयुष्य आता पूर्णत्व चांगले होणार आहे. देव म्हणत आहे, तुम्ही ज्या कोणत्या चुका केल्या होत्या त्या सर्व चुकांना मी माफ करतो आणि आता पुढे जाण्यासाठी मी तुम्हाला शक्ती देतो. त्यामुळे आता पुढे जात राहा आणि पूर्णत्व म्हणा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.